थांबा थांबा थांबा, ब्रेक ब्रेक ब्रेक, थांबा, गाडी ब्रेक द्या, ब्रेक द्या, राजू भाऊ, ब्रेक द्या. कुठं जायचंय तुम्हाला? शाळेला जायचंय का? काय विषय? पाणी उडत आहे कारगिल ना? चला तुम्हाला शाळेला सोडतो. चला बसा बसा गाड्यावरती, आपली फोर व्हीलर आहे. चलो गाईज, नमस्कार, मी सचिन भोसले. तुम्ही बघू शकता शाळेच्या विद्यार्थ्यांना अडचण होती, महिलांना येणाऱ्या जाणाऱ्या अडचण होती. या पुलावरती माती जमा झाली, चिखल जमा झालाय, फुटपाथ नाही इथं, खूप खूप भयंकर परिस्थिती आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही, येऊ द्या येऊ द्या, चला मागं ड्रायव्हर आहे, बिना पेट्रोलची गाडी आहे आपली. आणि हे बघा तुम्ही इथं थांबवा, हे बघा, हे पाणी साचतं इथं. एवढे वर्ष, अनेक वर्ष झाले आणि ह्या जागेमध्ये नागरिकांना खूप त्रास होतोय. आणि हे जे लोक आहेत, हे जे जमा झाले ते शाळेचे विद्यार्थी, तुमचा काय विषय खंडोबा, तुमचा काय प्रॉब्लेम? तुमच्या पायाला लागलंय का?
माझ्या पायाला लागलं, या पाण्यातून जाता येत नाही. तर ते गाडीवर सचिन भाऊनी मला गाडीवर बसवलं आणि इथून रस्ता पार करण्यासाठी सोडलेलं आहे.
माझ्या बी हाताला लागलेलं आहे, पण तुम्ही पंजा बघू शकता, हे काँग्रेसचा पंजा तुम्हाला वाचवण्यासाठी आलेला आहे. आणि हे जे आहे, हे चिखल, हे माती, हे नागरिकांना खूप त्रास होतो ह्या पाण्याचा. तर मी ह्या पाण्यामधून निषेध व्यक्त करणार आहे. आणि हे जे आपले नागरिक जे आहेत ते चांगलं काम करतात ते म्हणून ते आपले आभार मानतात. अण्णा, तुम्ही इथं अनेक वर्ष झाले राहता, काय विषय?
जवळजवळ हे 20 ते 25 वर्ष झालं हा पूल बांधून, त्याच्यावर डांबरीकरण काय झालेलं नाही आणि नागरिकांना व शाळेच्या मुलांना याचा खूप त्रास होतो आणि ह्याच्याकडे प्रशासन लक्ष देत नाही.
प्रशासन बिलकुल लक्ष देत नाही.
लक्ष देत नाही.
आता हे पूल किती वर्ष झाले कांबळे साहेब?
25 वर्ष होत आले.
पण ह्याला डांबरीकरण नाही, फुटपाथ नाही. शाळेचे विद्यार्थी बघा आता हातगाडीवर चालले ते शाळेचे विद्यार्थी. गाडीवर बसा, गाडीवर उतरू नका. तर गाड्यांना आपण काय अडचण नाही करत. आता या पाण्यामध्ये आपण लोळून चिखल आंदोलन करणार आहे, कारण मला खूप राग आलेला आहे. हे आमचे राजू भाऊ आणि मी या पाण्यामध्ये बसणार आहे डायरेक्ट आणि प्रशासनाचा निषेध व्यक्त करणार आहे. हे प्रशासन जागा होण्यासाठी धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, प्रशासनाचा धिक्कार असो, प्रशासनाचा धिक्कार असो.
प्रशासनाचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
आमच्या शाळेचे मुलं या चिखलामधून जातात, महिला कामाला या चिखलामधून जातात, इथं फुटपाथ नाही. मी प्रशासनाचा जाहीर निषेध व्यक्त करतो. जर इथं फुटपाथ डांबरीकरण झालं नाही, तर सिमेंटीकरण झालं नाही, तर इथंच आम्ही लोळणार आहे.
प्रशासनाचा धिक्कार असो. आणि हे जे आमचे अण्णा, तुम्ही किती वर्ष झाले इथे राहताय?
इथं आता मला जवळजवळ 40 ते 50 वर्ष झाली मी या ठिकाणी राहतो. माझा जन्म या ठिकाणी झालेला आहे आणि हा जुना आळंदी रोड आहे आणि या जुन्या आळंदी रोडचं काम जालिंदर कांबळे यांच्या कारकिर्दीमध्ये झालेलं आहे आणि तरी पण या ठिकाणी डांबरीकरण झालेलं नाही आणि डांबरीकरण न झाल्यामुळं या ठिकाणी पाणी साचतं आणि नागरिकांना याचा खूप त्रास होतो.
चला राव, हे सगळे शाळेचे विद्यार्थी एक फोटो काढा माझ्या संगत.
आणि साईडला याला काहीच नाही आहे.
फोटो काढून घ्या. ये ना तुम्ही थांबा.
तुम्ही तिथं थांबा.
आणि आपलं मंदिर आहे.
आपलं या ठिकाणी म्हसोबा प्रतिष्ठानचं मंदिर आहे.
हा हो, राजू भाऊ, बसा चला. अरे दूध नाही टाकलं तो. दूध टाकायचं. फोटो शुभम भाऊ एक फोटो घ्या.
चालू आहे.
थांबलेत का?
शाळेच्या मुलं मध्ये या पाण्यात.
हो दे ना अण्णा माग.
हे आणले
आता धिक्कार असो, धिक्कार असो प्रशासनाचा, धिक्कार असो.
प्रशासनाचा अधिकार असो.
इथं जर डांबरीकरण झालं नाही किंवा सिमेंटीकरण झालं नाही तर मग हे आंदोलन तीव्र करू आणि हे सगळं पाणी पालिकेच्या मध्ये टाकून येऊ. आता आमचे वीर भाऊ आहेत, माईक द्या वीर भाऊकडे. वीर भाऊ काय विचार, तुम्ही शाळेला जाता इथून? माईक वर घ्या.
काल बी आम्हाला शाळेला सुट्टी होती. पाऊस चालू
तुमच्यासाठी आपण हे करतोय. महिला वगैरे जातात का?
महिला जातात.
म्हणजे महिला कामाला वगैरे जातात इथं, मित्रां मंडळी इथून गाड्या जातात. इथं तुम्ही बघू शकता की पूर येतो नदीला. इथं फक्त सुरक्षा रक्षक गाडी आपण आंदोलन केल्यानंतरच लावलेली आहे. आणि इथं लवकरात लवकर इथं डांबरीकरण सिमेंटीचा रोड जर झाला नाही व्यवस्थित, हा पूल चुकीचा बनवलेला आहे, जर नाही झाला तर आम्ही पुन्हा एकदा आंदोलन करू आणि निषेध व्यक्त करू.
डांबरीकरण
तसेच आमचे आप्पा डावरे आलेले आहेत, त्यांचं आम्ही स्वागत करतो. ह्या पाण्यामध्ये त्यांनी आपली बाटली लावावी.
ते एकात्रित
चला खंडू आम्हाला रिटर्न घ्या.
भाऊ, तुम्ही सचिन भोसले का रीलवाले?
हा.
मी बिसलेरीने तोंड नाही, दुधाने आंघोळ केली पाहिजे.
धन्यवाद.
तुमची घ्या.
24 झाले. दोन बडीशेप, एक बडीशेप दे. 25 होत्या. हा हा 25 होत्या, मग 25 मला दे.
किरण भाऊ, तुमचे खूप खूप आभार, तुम्ही आमच्या दुधाने आंघोळ घातली आम्हाला. आणि हे प्रशासनाला अशी दुधाने आंघोळ घातली पाहिजे, जर प्रशासनाने चांगले काम केले तर. आता माझ्या दुधाने आंघोळ झालेली आहे. आता प्रशासनाला आपण चिखलाने आंघोळ घालूया आणि जरा पाण्याने पण करतो थोडी. धन्यवाद शुभम भाऊ, thank you.
आल्याबद्दल तुमचे आभार.
मंडळ खूप खूप आभारी.
मंडळ खूप
किरण भाऊले हे.